कारण रिझल्ट आलेत म्हणायचं तर आता सध्या सर्वसाधारणपणे सर्वांची कंडिशन तीच आहे.
बघितलं तर तेच आहे.
मग तरी पण आपण आघाडीला प्रत्येक गोष्टीमध्ये पानं सांभाळण्यात आपण आघाडीत आहोत, काडी सांभाळण्यात आघाडीत आहोत, रसरशीतपण आहे, ब्राईटनेस आहे.
हो बरोबर आहे.
अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा रिझल्ट मिळत नाहीत, परंतु हा रिझल्ट शंभर टक्के आणि एकशे नव्याण्णव टक्के याच प्रॉडक्टचा आहे.
अशी
याच प्रोडक्ट आहे, बरोबर आहे.
हे माझी खातरजमा आहे. आता हे बघा किती डोळे आहेत, एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, कुठवर गेले?
बरोबर.
संपला ना विषय.
चौदा डोळे काढलेले
हा, एक दोन दिवसात पिकून जाते.
पिकायला लागले. चौदा ते पंधरा आणि
आणि
हा
तेरा ते चौदा पर्यंत गाडी पिकलेली.
गाडी पिकलेली, दोन डोळे राहिलेले, ते सात आठ ते गाडी, सात आठ डोळ्यांची, बरोबर नाही.
हो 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 दोन डोळे राहिले फक्त पुढचं, आणि आपल्याला आवश्यकता तर इथनच आहे. हा हो, असा विषय आहे.
मध्ये आज आपण
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे ह्याचा काहीतरी पार्शियल अंश घेते, तर हे पण चांगलं आहे.
हो. <laughs> आता पहिलं तुमचं नाव सांगा,
बर, माझं नाव महेश मनोहर देशमुख, गाव धानोरे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
गाव वगैरे. हां,
हो
दोन ते तीन
या Soil Booster साठ वीस आणि झिरो झिरो बहात्तर
हा,
म्हणजे तीन प्रोडक्ट
तीनच.
म्हणजे तीनच प्रोडक्ट वापरलेत आणि त्याचा तिन्हीचाही प्रोडक्टचा आपल्याला खूप छान रिझल्ट आले.
प्रोडक्ट तुम्ही वापरले. आता पूर्ण जर बघितलं तर
कारण रिझल्ट आलेत म्हणायचं तर आता सध्या सर्वसाधारणपणे सर्वांची कंडिशन तीच आहे.
तेच आहे.
मग तरी पण आपण आघाडीला प्रत्येक गोष्टीमध्ये पानं सांभाळण्यात आपण आघाडीत आहोत, काडी सांभाळण्यात आघाडीत आहोत, रसरशीतपण आहे, ब्राईटनेस आहे.
हो बरोबर आहे. म्हणजे सर्व
अजून ह्याच्या पलीकडे असतं का?
काय पाहिजे?
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे ह्याचा काहीतरी पार्शियल अंश घेते, तर हे पण चांगलं आहे.
गोष्टीमध्ये आज आपण हो <laughs> हो काहीच नाही.
म्हणजे ह्याच्यावर आज जर पाहिलं तर ह्याच्यावर काहीच नाही.
बघा ना, पाहतं बघा ना कसं आहे, एकदम शायनिंग आहे.
हा
आणि विषय म्हणजे पाऊस बंदच नाही.
हम्म पाऊस बंद नाही. ते वापरताना ऑर्गॅनिक वगैरे वर नाव वाचलेलं पाहून त्यांनी तीन लिटर सांगितलं होतं, तरी सुद्धा मला वाटलं जाऊ द्या अजून अद्रक ह्यात वाटत तरी मी माझ्या मनानं अजून दोन लिटर जास्त जास्त होतलं.
रिझल्ट पण कसा आलाय,
हा, म्हणजे कसं आहे, आपल्याला वेळ कमी आहे आणि त्या कमी वेळेमध्ये आपल्याला रिझल्ट पाहिजे.
बरोबर. आणि दोन पिकं पोसवायचे ना,
माझं आमचं काय चर्चा, जर माझ्याकडे जास्त ओतलं फायदा तर होणार आहे, नुकसान तर नाही ना, मग संपला विषय.
होणारच, नुकसान नाहीये, बघ जाऊन देतो.
हा, मग असा विषय.
आणि तुम्ही प्रयोग केला आणि त्यामध्ये सक्सेस पण झाले.
म्हणजे आतापर्यंत वेगवेगळ्या ब्रँडेड कंपनीचे एरेज असेल काय असेल, ब्रँडेड कंपनीचे विद्राव्य खतं वापरून सुद्धा अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा रिझल्ट मिळत नाहीत, परंतु हा रिझल्ट शंभर टक्के आणि एकशे नव्याण्णव टक्के याच प्रॉडक्टचा
अशी
याच प्रोडक्ट आहे, बरोबर आहे.
आहे. हे माझी खातरजमा आहे. छान वाटलं एकंदरीत रिझल्ट.
आणि रिझल्ट पण आपल्या डोळ्यासमोर, बरोबर.
आणि म्हणजे तुम्हाला रिझल्ट पण एक सात ते आठ दिवसात दिसतो, म्हणजे तुम्हाला प्रयोग करायला सात दिवस द्यायला.
हो, सात आठ दिवसामध्ये वरचेवर म्हणजे ते वरचेवर चांगलं दिसायला लागलं आणि रमायला लागलं मन त्याच्यामध्ये.
हो बरोबर.
आणि हे सरांची ज्यावेळेस चक्कर झाली होती त्यावेळेस पूर्ण स्ट्रेसमध्ये प्लॉट होते.
काड्याला रिंग पडली होती, आपली चर्चा झाली, काड्याला रिंग पडायला लागली होती.
हो, काडीला रिंग होते, बरीचशी आमची चर्चा झाली.
आणि असा डार्किशपणा हो का, हे बघा, हे असं नसते हो, पाहायला मिळत नाही
मग रिंग जर हा बरोबर नाही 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 शंभर टक्के
नाही भेटत.
देठामध्ये ताठरपणा.
अगदी पानात पण डार्क आहे म्हणजे देठ.
हो बघा याचे बड बघा कसे आहेत, ह्यातनं मिळणारा जो बड येणारा घड आहे तो कसा येईल आजच कल्पना मी त्याची करतो.
हो बघा कसा येईल बरोबर.
हा
म्हणजे आजच तुम्हाला म्हणजे बाळाचे पाय पाळण्यात दिसतंय.
आता हे हा आता हे बघा किती डोळे आहेत, एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, कुठवर गेले, संपला ना विषय.
बरोबर. चौदा डोळे गेलेले
हा एक दोन दिवसात पिकून जाते.
पिकायला आहे चौदा ते पंधरा आणि
आणि
हा
तेरा ते चौदा पर्यंत गाडी पिकलेली.
गाडी पिकलेली, दोन डोळे राहिलेले,
हो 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 दोन डोळे राहिले फक्त पुढचं, आणि आपल्याला आवश्यकता तर इथनच आहे. हा हो असा विषय आहे.
सात आठ ते गाडी सात आठ डोळ्यांची, बरोबर नाही
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सुद्धा तेवढ्याच ताकदीने याच्या बरोबर हा कॉम्पिटिशनला आहे.
याच्याबरोबर. आता ते बघा ना आपल्या कमरेला लागले ना सर, कमरेला लागलेलं आहे ते.
हा कॉम्पिटिशनला आहे. हा
आज जर एखादा बघायचं काढून इकडे उपटेल का? अरे
नाही तुटणार कवळ आहे.
नाही, पण खाली बघा ना कवळ आहे, पण ठोंब बघा ना कसं
कवळ
हम्म एवढ एवढी जाडी कधी नसते.
आहे. बघा हे झाडे आता उपटत नाही ते, ड्रिपर बसलं उपटेल का?
पान ड्रिपर बसलं, ड्रिपर बसलं.
हा वा हे ओके. बघा
कलर, जाडी, रसरशीतपणा,
कलर बघा आणि जाडी बघा, पण मूळ बघा काय त्याचं,
मुळ मुळ मुळ
हां रूट बघा
व्हाईट व्हाईट रूट सिस्टीम हे आता ऍक्टिव्ह झाले एवढे वेळ.
आणि एवढ्या डीप सॉइल मध्ये बघा ना, व्हाईट रूट आहे एकदम.
एवढ्यात झाले
हम्म
कसे दिसते एकदम म्हणजे.
कुठला?
आणि बघा ना याचं जाडी कशी आणि रूट कसं आहे, लुसलुशीतपणा नाही आहे, निबार एकदम, म्हणजे
हम्म
त्याच्यात घर आहे सर,
गर आहे सगळं, बरोबर का नाही?
हो.
छान.
आणि विशेष म्हणजे अजून खोडवा आहे तो.
<laughs> अजून तो मूळ पीक बाजूलाचे साधारण कमरे एवढे आहे ना सर, काय कमरेला कमरेला लागते म्हणजे अडीच ते तीन फुटाचं ग्रोथ या पिकाची, बरोबर का नाही?
हो आहे आहे आहे
जबरदस्त. आणि स्मेल कसा आहे, रिझल्ट अगोदर काय?
हो. हा म्हणजे ते पण सांग,
आणि एन पी केचा रिझल्ट किती दिवसात आला सर तुम्हाला?
कॅन सोडल्यावर
कॅन सोडलं
कॅन्ड सोडल्यानंतर काय ते दिसायच लागलं, म्हणजे दररोज मायक्रो ऑब्झर्वेशन असतेच, परंतु वरचीवर दिवस आपल्याला म्हणजे पॉझिटिव्ह दिसायला लागलं ना.
हां हां दिसतंय ना.
हा एक साधारणतः एक आठवडा सुद्धा जास्त झाला, म्हणजे ते दिसायच लागलं.
तरी साधारण किती कालावधी गेला असेल? जास्त चार ते पाच दिवसामध्ये दिसायला सुरुवात होते.
हा हो दिसायला लागलं. कॅन्ड बर बर.
आता आम्ही एक शेतकऱ्यांकडे गेलतो दुपारी, पूर्ण काडी थांबली होती म्हणजे बारा तेरा दिवस. त्यांनी पण मला वाटतं बहात्तर सोडलं तर डायरेक्ट काडी पर्यंत नव्याने चालू झालेली आणि आता पूर्ण पक्वतेच्या अवस्थेत.
झिरो झिरो बहात्तर झिरो.
आता एक मी अभिमानानं सांगू शकतो.
जवळ जवळ आहे
शेंड्यापासून काडी चुकली हो बघा की.
हा नाही नाही हे तर बघाच बघा, अहो किती डोळे झाले मला, किती
हा
डोळे पाहणं किती मोजा ना,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा.
आठ दहा अकरा बारा तेरा.
सतरा एप्रिल ते झालं आता किती, सतरा एप्रिल, सतरा मे, सतरा जून, सतरा जुलै, नव्वद दिवसाचा कालावधी झाला.
हां, ती नव्वद दिवसांचा कालावधी, पाच नव्वद पंच्याण्णव दिवस.
किती आता एक फार तर एक पाच सहा दिवस झाले. नव्वद दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला पाहिजे तेवढं दरवर्षी फार तर यात शेतकरी आहेत बघा, इथनं इथपर्यंत शेतकरी आहेत, पण आपण बऱ्यापैकी चाललो.
हां, बरोबर, पुढं चाललं. सिंगल वन एक शेतकरी, सिंगल एक शेतकरी सुद्धा आपल्यावरती अजून नाराज नाही आहे आणि हेच आम्ही जपण्याचं काम पुढं करणार आहे.
आणि यांचं सुद्धा सरांचं सुद्धा आम्हाला मार्गदर्शन चांगलं असतं.
नाही, आता इथं सरांनी जे मार्गदर्शन करताय, आता आम्ही तर आठ दिवसातून महिन्या दिवस महिन्यातून येणार आहे, पण प्रॉपरली काम जे करताय ते समाधान सर करताय, त्यांची टीम करते,
आणि समाधान सर हे नावाप्रमाणे सर्व शेतकऱ्यांचं समाधान करतात, फक्त मार्गदर्शनातच नाही तर किमतीत सुद्धा समाधान करतात, असं काय नाही विषय.
स समाधान करणार आहे किमती. <laughs>
हा, म्हणजे मी तर हक्काने त्यांना म्हणत असतो, बघा नवीन वापरायला लागलोय, हे कसं आहे काय, ठीक आहे वापरून बघा नंतर पैसे.
हा, बरोबर बरोबर. आणि रिझल्ट आले तर पैसे द्या असं म्हणणं आहे त्यांचं.
पण ते काय मला तर मला त्यांना परत फोन करायची गरजच पडली नाही. उलट मी अभिमानानं सांगितलं, या साहेब कोण आहेत म्हणजे बोलवा, दाखवा, आपण काय विषय नाही.
चालतंय, एकदम मस्त, बेस्ट, चांगलं.
छान वाटलं एकंदरीत सर्वांनी वापरलं तर खूप सगळीकडे आपल्या सेंद्रियचा विषमुक्त शेती होईल.
आणि शंभर टक्के आपलं विषमुक्त शेती करण्याचा प्रयत्न. पानाची शायनिंग बघा अजून तर, म्हणजे काडी शेवटपर्यंत बघा.
आणि आणि महत्वाचं म्हणजे या काडीवर त्या कालावधीमध्ये करप्याचा इफेक्ट असताना सुद्धा हो का, ह्या देठावर आहे, पण हे पान बघा अजून पान काम करते आणि ह्याला अजून साठ दिवस जिवंत ठेवायचं हे माझं टार्गेट.
हा, देठावरती आहे, काम करते टार्गेट. म्हणजे शिवाय हा प्लॉट तुम्ही म्हणे की इथं काहीच येत नव्हतं, आज इथं सोनं पिकतंय, बरोबर का?
एक सारखं. हो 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 त्या कोपऱ्यावरलं झाड यशस्वी, त्या कोपऱ्यावरलं झाड यशस्वी.
म्हणजे
हा हो, प्रेम,
जे ऑर्गॅनिक तुमचं प्रेम आहे आणि त्यात पडलेले,
लय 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 अर्ग
खुरपण, हा काय विषय नाही.
त्यात आलेले एस बी टीची तुम्हाला साथ आणि सरांनी दिलेलं मार्गदर्शन, या तिन्ही गोष्टींचा मेळ झालेला आहे.
हो हो, काहीच विषय नाही. आणि आता तर म्हणजे ह्या वर्षी तर एवढं मला म्हणजे काय म्हणायचं, संकट समय मला हे मार्गदर्शन मिळालं, मग ते योगायोगा समजायचं.
बरोबर
त्या दिवशी मी तिथं असणं करणं ह्या गोष्टी म्हणजे योगायोगा झालं.
बरोबर
आणि मी परत मला अशा गोष्टीची फार आवड आहे, त्यामुळे मी फॉलोअप केला आणि ते मिळवलं आणि त्याचा रिझल्टही मला दिसून आला, त्यामुळे काय समाधान आहे मी.
केला, मिळवलं, दिसतो ना. आणि बरं, एकच प्लॉट नाही मध्ये नाही ना, तिन्ही प्लॉट मध्ये same result.
तिन्ही plot Result same आहे. तर विशेष म्हणजे याच्यातलं हे हावरं पीक आहे
हा,
ह्यानं खाऊन राहिलेलं वर गेले.
न्यूट्रिएंटच्या बाबतीत, त्याने खा हा त्यानं खाऊन सुद्धा त्याचं काम त्यानं केलं, याला सुद्धा पुरवलं.
खूप जास्त आणि खालच्याचं काम पुरवलंय,
म्हणजे आता ह्या ह्याचा रिझल्ट नेमका आपण ह्याचा पाहतोय, पण ह्याचा कधी हे दोन महिन्यांना आपल्याला कळणारच आहे.
दोन महिन्यांनी कळणार आहे.
हा, तो सुद्धा त्याचा असा ठीक आहे, बाळाचे पाय पाळण्यात दिसायला लागले ते काय फुग.
बरोबर, पाळण्यात दिसत आहे.
हा हो, हे अजून बी ऍक्टिव्ह आहे ना काम ह्याचं सूर्यप्रकाशात.
आणि अजून तो वेळ त्याला काम आहे ना, चालू आहे ना. हे जोपर्यंत काम करणार तोपर्यंत काडीत तयार राहणार.
दुसरी एक गोष्ट दुसरी एक गोष्ट ही तर सबकिन बनवली, आता सबकिनच्या पुढे दुसरी सबकिन बनली आणि हो का ही तिसरी सबकिनचा अजून नऊ डोळा इथं, एवढी म्हणजे जवळजवळ ही पंचवीस एक डोळं झाले तर पंचवीस डोळ्यामध्ये तुमच्या हातापर्यंत काडी पांढरी पडली.
बरोबर बरोबर. इकडं म्हणजे इथपर्यंत काडी पांढरी आहे आता.
हा, म्हणजे आणि ही अजून तुम्ही जर पंधरा दिवसांनी चक्कर टाकली शंभर टक्के पांढरी होती काडी आणि ब्राउनिश बी कलर येते.
आणि किती ऍप्लिकेशन झाले? साठ दोन वेळा झालेले.
दोन वेळा झालं, दोन साठ साठ वीस तसा विचार केला तर एकदाच झाले.
साठ वीस आणि बहात्तर दोन केंड झाले.
हां,
हा हा.
हा, एकदाच झाले.
बर.
आणि आता हे मध्ये परवा दिलेलं पोटॅश अपटेकसाठी
बरं, म्हणजे मोबाईल नंबर सांगा सर.
हा हा हा.
पंच्याण्णव अकरा चौऱ्याऐंशी तेहतीस दहा.
दिवसात मला जवळजवळ पाच मिनिटाला फोन करत होते.
हां,
मी नाही पण माझ्या प्लॉटमध्ये येऊन जावंच लागेल.
जावंच लागलं नाही, जेवढी कळकळ त्यांना आहे, त्याच कळकळीने आज ते उतरलेले त्यामध्ये
केलं.
हा,
आणि तेवढा रिझल्ट पण त्यांना जबरदस्त मिळाला, बरोबर ना?
हो हो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.